मम्मी चल ना, माझ्या मागे चल.
चला.
हा आजी.
हाय हॅलो गाय, स्वागत आहे तुमचं Aarvi lifestyle या यूट्यूब चॅनलवरती. तर बरेच दिवस झालेले इथे आपला व्हिडिओ अपलोड झाला नव्हता, कारण आपल्याला टाईमच भेटला नव्हता. तर आता इथे उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या तर सगळेजण आपल्या मामाच्या गावाला जातात. तर इथे बघा बघू शकता तुम्ही मस्ती वगैरे कशी चालली. इथे पण आरवीच्या आत्तूंचे मुलं सुट्ट्यांना आलेले. तर आरवीला पण इथे कोणीतरी खेळायला भेटलं, आता त्यांची मस्ती एन्जॉय वगैरे चाललेला. सो तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा, इथे कसं एन्जॉय करतात इथे. सो आम्ही शेतात आलेलो, तर चाललेलं सगळ्यांचं आपण शेतात जाऊयात, मंदिरात जाऊया. सो आलो, त्याच्यानंतर काय मग आरवी इथे मला म्हटलेली, मम्मा माझा एक मस्त व्हिडिओ काढ गं, कारण तिला तिचा एक सो स्लोमो व्हिडिओ करायचा. आणि ती लहान आहे पण तिला सगळ्या गोष्टी माहिती इथं, स्लोमो कसं करायचं वगैरे. खूप लहान आहे ती, तुम्ही विचार पण करू शकता नाही की तिला एवढं सगळं माहिती आहे का. सो इथं आजीबाई होत्या, त्या मला जरा सांगत होत्या दोन चार गोष्टी संसाराबद्दल असं तसं. सो मी ऐकत होते. सो बघा तुम्ही कंटिन्यू ब्लॉग. आणि पुढे तुम्ही आम्ही मंदिरात जाणार आहे, दर्शन वगैरे करतोय. सो कंटिन्यू ब्लॉग बघा, वॉच करा. सो आम्ही आता मंदिराकडे आलो. तर मंदिराकडे जाता जाता इथे बघा आम्हाला काय दिसलंय, कोणीतरी शेतातलं काहीतरी पेटून दिलेलं, तर आम्ही त्या राख दिसले. तर मंदिरकडे मंदिराकडे येतो, दर्शन वगैरे करतो. आणि आरवी बघा तिथं डमरू वाजवताना कशी वाजवते, खूप छान वाजवते. सो बघा तुम्ही कंटिन्यू ब्लॉग.
असं करते तू.
हा पड नीट,
मामा दे बाबा दाखव.
किती छान आहे ना.
मामा.
इथे आरवी देवबाप्पाची कमेंट करत होती की देवबाप्पाचं नाक किती छान आहे, देवबाप्पा किती सुंदर दिसतो मम्मा, मला खूप आवडतो, आपण दररोज येऊया तिथे दर्शन करायला. तर आरवीला असं वेगवेगळ्या ठिकाणी जायला खूप आवडतं, कारण पण मीच नेत नाही, अलाउड करत नाही, कारण म्हटलं आता उन्हाळ्याचा दिवस आहे आणि दुपारी वगैरे जायला तर नको, आणि मग चार पाच वाजता नेते आणि दररोज दररोज जायचं म्हटलं तरी लहान असल्यामुळे मला एकटीला नेऊ वाटत नाही.
पडा. त्या बाप्पाच्या पड, त्या बाप्पाच्या पड ना शेजारच्या.
तर इथे बघा कशी पाया पडतीये.
आरवी, एक ह्या बाप्पाच्या पड.
तर प्रत्येक देवांच्या पाया पडून म्हणते, देवबाप्पा सुखाचं ठेव, देवबाप्पा सुखाचं ठेव.
हा पड ह्या.
तर लहान पोरांना देव पावतात आणि देवांना लहान पोरं खूप आवडतात. म्हणतात देवाघरचे लहान मुलं देवाघरचे फुलं, याचा अर्थ. सो मला प्रत्येक ठिकाणी विचारत होती, मम्मा हे काय आहे, ते काय आहे. सो मी सांगत होते तिला साऊंड आहे तो. त्याच्यानंतर मग आमच्या शेतातल्या मंदिरात आलो. हे लक्ष्मी आईचं मंदिर आहे. इथे आमचं गेनमाळाचा कार्यक्रम झालेला होता आरवीच्या आजीचा. सो त्याच्यानंतर हे मंदिर छोटंसं बांधलेलं आहे. तो भविष्यात खूप मोठं पण होऊ शकतं हे मंदिर आणि बघू जेव्हा होईल तेव्हा. सो इथं दर्शन वगैरे केलं. आता श्रावणीने केलं, आरवीने केलं, मी केलं, आम्ही दर्शन वगैरे केलो. सो मग दर्शन केल्यानंतर मग आम्ही रिटर्न परत घरी जाणारच होतो. का आरवी कशी परत देवबाप्पाकडे निघालेली, तिला ओरडलं, मग ती परत माघारी आली रिटर्न. त्याच्यानंतर मग आम्ही चाललेलो फायनली घरी. सो ब्लॉग वगैरे आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. बाय.